महाराष्ट्र राज्याचे नवे पोलीस महासंचालक कोण बनले आहेत? रश्मी शुक्ला. महाराष्ट्र राज्याचे नवे मुख्य सचिव कोण बनले आहेत? नितीन करीर. महाराष्ट्र राज्याच्या अतिरिक्त पोलीस महासंचालकाची जबाबदारी कोणावर सोपवली आहे? विवेक फणसाळकर. केंद्रीय राखीव पोलीस दल CRPFच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? अनिश दयाल सिंह. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल CISFच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? नीना सिंह. इंडो तिबेट पोलीस दल ITBPच्या प्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? राहुल रसगोत्रा. राष्ट्रीय तपास संस्था NIAच्या प्रमुखपदी सध्या कोण आहेत? दिनकर गुप्ता. केंद्रीय अन्वेषण विभाग CBIच्या महासंचालकपदी सध्या कोण आहेत? प्रवीण सूद. गुप्तचर संस्था रॉच्या महासंचालकपदी सध्या कोण आहेत? रवी सिन्हा. सीमा सुरक्षा बल BSFच्या महासंचालक सध्या कोण आहेत? नितीन अग्रवाल. राष्ट्रीय सुरक्षा रक्षक NSGच्या महासंचालकपदी सध्या कोण आहेत? M. A. Ganpati. गुप्तचर विभाग IPच्या महासंचालकपदी सध्या कोण आहेत? तपन कुमार डेका. भारतीय तटरक्षक दल ICGच्या महासंचालकपदी सध्या कोण आहेत? राकेश पाल. भारताचे सध्याचे महालेखा नियंत्रक कोण आहेत? S. S. Dubey. भारताचे सध्याचे संरक्षण मंत्री कोण आहेत?
राजनाथ सिंग. संरक्षण संशोधन आणि विकास संस्था DRDOचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? समीर व्ही. कामत. नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी CEO सध्या कोण आहेत? BVR Subrahmanyam. विशेष सुरक्षा संरक्षण गट SPGच्या संचालकपदी सध्या कोण आहेत? आलोक शर्मा. सीमा रस्ते संघटना BROच्या महासंचालकपदी सध्या कोण आहेत? रघु श्रीनिवासन. महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSCच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? रजनीश शेठ. महाराष्ट्र राज्याचे नवे राज्यपाल कोण आहेत? रमेश बैस. महाराष्ट्र राज्याचे नवे महाधिवक्ता कोण बनले आहेत? बिरेंद्र सराफ. भारताचे सध्याचे महान्यायवादी कोण आहेत? आर. व्यंकटरमणी. भारताचे सध्याचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहेत? अजित डोवाल. भारताचे सध्याचे मुख्य माहिती आयुक्त कोण आहेत? हरिलाल समरिया. भारताचे सध्याचे Chief of Defence Staff CDS कोण आहेत? अनिल चौहान. भारताचे सध्याचे भूदल प्रमुख कोण आहेत? मनोज पांडे. भारताचे सध्याचे हवाई दल प्रमुख कोण आहेत? विवेकराम चौधरी. भारताचे सध्याचे नौदल प्रमुख कोण आहेत? आर. हरिकुमार. भारताचे सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत?
द्रौपदी मुर्मू. भारताचे सध्याचे उपराष्ट्रपती कोण आहेत? जगदीप धनखड. भारताचे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? राजीव कुमार. महाराष्ट्र राज्याचे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? UPS Madan. भारताचे सध्याचे सरन्यायाधीश कोण आहेत? DY Chandrachud. भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? शक्तिकांत दास. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? श्रीधर सोमनाथ. मित्र आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी CEO सध्या कोण आहेत? प्रवीण परदेशी. भारताचे सध्याचे गृहमंत्री कोण आहेत? अमित शहा. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ BCCIचे अध्यक्ष सध्या कोण आहेत? रॉजर बिन्नी. केंद्रीय लोकसेवा आयोग UPSCच्या अध्यक्षपदी सध्या कोणाची नियुक्ती करण्यात आली? मनोज सोनी. भारताचे सध्याचे अर्थमंत्री कोण आहेत? निर्मला सीतारामन. महाराष्ट्र राज्याचे सध्याचे अर्थमंत्री कोण आहेत? अजित पवार. महाराष्ट्र राज्याचे सध्याचे गृहमंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेचे अध्यक्ष सध्या कोण आहेत? राहुल नार्वेकर. भारतीय राज्यसभेचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? जगदीप धनखड. भारतीय लोकसभेचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत?
ओम बिर्ला. महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती सध्या कोण आहेत? नीलम गोऱ्हे. केंद्रीय मंत्रिमंडळाचा योग्य पर्याय निवडा. वरीलपैकी सर्व योग्य. महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाचा योग्य पर्याय निवडा. वरीलपैकी सर्व योग्य. भारताचे सध्याचे कायदा व न्याय मंत्री कोण आहेत? अर्जुन राम मेघवाल.